राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान औंध इथं, ज्या मैदानाला यमाई केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. त्याच्यामुळे नक्कीच चांगली चांगली मातबर बैल शंभर आणि एक टक्के उद्याच्या मैदानासाठी दाखल होणार आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur सुद्धा उद्याच्या मैदानासाठी सज्ज आहे. त्यानंतर gharnikicha raja असेल, अशी एक ना अनेक बैल उद्याच्या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के येणार आणि मैदानाला एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार. मित्रांनो, मागच्या वर्षी यमाई केसरीचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं होतं, ते म्हणजे चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीकरांचा राजा आणि ranjit nimbalkar sir यांचा sarja या जोडीनं. खऱ्या अर्थानं sarja राजाची जोड इतकी जबरदस्त मागच्या वर्षी यमाई केसरीच्या मैदानात जुळून आलेली आणि त्यांनी गट असेल, सेमी असेल आणि फायनलसुद्धा अगदी सुट्टा काढला. म्हणजे मागच्या वर्षी यमाई केसरीमध्ये फायनल अंधारापर्यंत थोडा ताणला गेला होता, त्यामुळे चार पाच गाड्या लॉबी झालेल्या, पण कडनं पळून sarja आणि राजानं पहिला क्रमांक पटकावला होता यमाई केसरीच्या मैदानामध्ये. खऱ्या अर्थानं जबरदस्त sarja आणि राजाचा जोड जुळून आला. नक्कीच त्यावेळी ranjit nimbalkar sir यांचा आनंद बघण्यासारखा होता, कारण नुकतंच पुसेगावचं मैदान झालेलं जिथं sarjaला गटा म्हणजे सेमीला हार पत्करावी लागली होती, मथुर चांगला एवढा माथाभर पायरा असताना, आणि त्यानंतर लगेच झालेले यमाई केसरीमध्ये sarjaनं पहिला क्रमांक पटकावल्यानंतर रणजित सरांचा जो आनंद होता ना तो बघण्यासारखा होता. म्हणजे मला अजून तो क्षण आठवतो मागच्या वर्षी यमाई केसरीतला की नक्कीच जबरदस्त पळ होता, कारण चटणी भाकरीचा पहिलवान राजा नुकताच पुसेगाव हिंद केसरी झाला आणि तो जोड त्याच्या जुळीला जुळून आला, त्यामुळे जबरदस्त गाडी पळालेली. खऱ्या अर्थानं आता उद्याच्या मैदानात sarja येतोय की नाही ते अजूनपर्यंत निश्चित झालं नाही, कारण म्हणतायत की त्याच्या पायाला थोडीशी दुखापत आहे, दुपारपर्यंत क्लिअर होईल. त्यानंतर आपण सपशेल पायऱ्याचे पण व्हिडिओ बनवूयाच बनवूया. म्हणजे bakasur येतोय म्हणजे त्याचा पायरा पण टॉपचा असणार आहे उद्याच्या मैदानासाठी, कारण मागच्या दोन चार मैदानामध्ये त्याचा जो पराभव होतोय तो कुठेतरी भरून काढायचे आणि त्यानंतर gharnikicha raja तर असणारच असणार आहे, कारण त्यानं मागचं मैदान गाजवलं म्हणजे हे मैदान तो गाजवण्यासाठी तयार असणारच असणार आहे. त्यासोबत सुंदर the boss असेल, अशी मातबर एक ना अनेक बैलं येणार आणि नक्कीच उद्याचं मैदान गाजणार आहेत. त्यामुळे नक्कीच प्रत्येकाला आता उत्सुकता लागली उद्याच्या मैदानाची. तुमच्यापर्यंत कुठल्या पायऱ्याचा खेळ आला नाही की कुठला पायरा फिक्स झाला नाही, म्हणजे मला तर अजूनपर्यंत थोडी आमच्या सूत्रांच्याकडून काही माहिती मिळाली नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की गर्णिकाचा राजा असेल, bakasur असेल, बलमा असेल, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, सुंदर the boss असेल, अशी एक ना अनेक मातबर बैल शंभर आणि एक टक्के उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेली आहे ती, फक्त अजून त्याचं पैरं कळालं नाही. तर चालतंय, कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम.